नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा, आरोग्यदायी जाऊ ही स्वामी महाराजाचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, सकाळपासून म्हणते आता व्हिडिओ बनवून नंतर बनवून, मग काही टाईमच भेटत नव्हता. म्हणलं चला आता तयारी करते, तर करता करता तुमच्यासंग थोडंफार शेअर करते. आणि तयारी करायला बी पटकन मला करून घ्यायची, कारण की अजून दोघी तिघीची करून द्यायची. मला कसं माहिती आहे का, थोडंफार जम जमतं ना मेकअप वगैरे करायला, तर मग माझ्या मैत्रिणी किंवा कॉलनीतल्या ज्या मुली असतात तर त्या माझ्याकडनं डेली करून घेतात आणि माझ्याकडे साहित्य बी असतं सगळं, त्यासाठी त्यांना करून द्यावं लागतं मला. तर त्याच्याकरिता म्हटलं मी कसं पटकन रेडी झाले ना, मग मला त्यांचं करून द्यायला काही वाटणार नाही. आणि मग माझी तयारी नसली की मग मला मग असं होऊन जातं की मग यांचं तयारी करावं का मग आपली करावं. त्यासाठी म्हटलं चला मीच पटकन माझी तयारी करून घेते. तर पहिले मी मॉइश्चरायझर, प्रायमर, त्यानंतर फाउंडेशन लावलं आणि माझ्याकडं सगळे कंपनीचेच प्रोडक्ट आहे. तर फाउंडेशनच्या नंतर मी कन्सिलर लावलं होतं थोडंफार, माझ्या डोळ्याच्या खाली थोडंसं काळसरपणा दिसत होतं त्यासाठी. त्यानंतर कॉम्पॅक्ट पावडर लावलं आणि रात्री ना दोन तीन वस्तू माझ्या संपल्या होत्या, मी रात्री घेऊन आले. तर हे स्वीट स्वीट ब्युटीचं ना I eyeshadow palette आहे, आयशॅडो नाही सॉरी ॲब्रो पॅलेट आहे ना. तर याच्यातलं ना जे पावडर असतं ते सगळं माझं फुटलं आहे. म्हणजे समर्थाच्या हातात जर ह्या गोष्टी पडल्या की मग ते मला भेटतच नाही, हे असंच वैताग करू देतो माझा मुलगा. त्यानंतर ॲब्रो सेट केला. ॲब्रो काही मी केल्या नव्हत्या, पण म्हटलं चला आता सेट करून घेऊ. त्यानंतर ना आयशॅडो नव्हता माझ्याकडे, लिपस्टिक घेतली आणि त्यानेच आयशॅ ॲज I eyeshadow डो लावून घेतला मी आणि मस्त इथून इकडच्या साईडला जरा जास्त होऊन गेला. मग त्यानंतर मी आरशात जाऊन त्याला ओके करून आले. कॅमेऱ्यात करून थोडंसं करायला ना हे होतं, अवघडलं जातं. तर त्यानंतर मग मी छोटासा आरसा घेतला आणि लिपस्टिक लावून घेते, म्हणजे आउटर लाईन करून घेते होटाला. आणि त्यानंतर माझ्याकडून मरून कलरची लिपस्टिक होती जी माझ्या साडीवर परफेक्ट मॅच जात होती. म्हटलं चला आता हीच लावून घेते. आणि माझ्याकडे एक पिंक कलर, मरून कलर, म्हणजे माझे आवडीचे दोन दोन तीन शेड आहे तेवढीच घेते मी, त्याच्या अतिरिक्त काही घेत नाही जास्त, कारण की आपले जास्त लावून होत नाही, मग ते तसेच पडून जातात त्यासाठी. त्यानंतर इथे लिपस्टिक लावली ना तर लुकच चेंज झाला. तुम्ही जास्त काही तयारी केली नाही ना तरी चालतं, पण फक्त थोडीशी लिपस्टिक लावली ना लगेच लुक चेंज होऊन जातो, एकदम छान वाटतं. त्यानंतर मी काजळ वगैरे लावून घेते आणि काजळ रात्रीच घेऊन आले मी. तर दहावालाच आण दहा का वीसवाला आहे, आता मला माहीत नाही, दहा वीस तीसच काहीतरी आहे त्याची प्राईस. तर मी नॉर्मलच घेऊन आले होते, कारण की ना मी जे इनसाईटचं लायनर आहे ना ते घेऊन आले होते. म्हटलं जाऊ दे याच्यात पैसे घातले यावेळेस तर त्याच्यात नको, काजळ नेक्स्ट टाईम घेऊ अशाकरिता. आणि इतकं भारी ना आय शॅडो निघलं नाही, एकदम छान निघलं. आणि ऑनलाईनपेक्षा ऑफलाईनच वस्तू घेतलेल्या पुरवतात, कारण की इतकं सुंदर एकदम जसं मी लावलं होतं ना तर रात्री झोपेपर्यंत दुसऱ्या दिवशीपर्यंत राहिलं होतं, मी रात्री धुतलंच नव्हतं. त्यानंतर मस्करा लावून घेते मी आयलायनर लावल्याच नंतर. मी तिकडं आरशात जाऊनच आयलायनर आणि मस्करा लावून घेतला. ते थोडंसं दाखवते तुम्हाला. तर मस्त माझे अशी छान अशी डोळ्याची तयारी झाली, <laughs> किती छान सुंदर डोळे दिसत आहे. त्यानंतर टिकली लावली मोठी लट आणि त्याच्या खाली ना मी नंतर कुंकू लावलं होतं. नंतर मला ती पटत नव्हती, मी काढून छोटी लावून घेतली. आणि हे रेड झुमके जे साडीवर माझ्या परफेक्ट मॅच जात होते, तर हे झुमके ना मी खूप म्हणजे तीन चार वर्ष झाले घेऊन ठेवले आणि किती वेळेस घालून झाले ना. आता फायनली माझा तर एक झुमका तुटून गेला, काल घातले आणि त्याच्यानंतर काढून ठेवले आणि मग तो तुटला. आता झालं याचं लास्ट <laughs> लास्ट घातले होते मी लास्ट वेळेस हे झुमके. त्यानंतर काल मी मंगळसूत्र घेऊन आले होते. तर म्हटलं हे म मंगळसूत्र माझ्या गळ्यात आहे ना, मला ते गिफ्टेड आलं होतं, म्हटलं ते काढून टाकते आणि हे घालते. तर एकदम छान आहे. माझ्या मैत्रिणीने दिलं होतं मला ते मंगळसूत्र मैत्रीण दिनाच्या निमित्तामुळं. तर माझं ना तेव्हा सोन्याचं होतं ना, ते खणलं होतं, तर मग मी ते काढून ठेवलं आणि तिनं मग तिच्याकडे नवीनच होतं ते, मग ते मोका बी होता, तिनं मग मला दिलं होतं. म्हटलं छा छान आहे ते खूपच, पण मग ना थोडंसं पॉलिश गेल्यासारखं झालं त्यासाठी. त्याच्यामुळे मी काल ना माझं सा बाकीचं सामान घ्यायला गेले ना, एक मंगळसूत्र बी घेऊन आले. आणि इथं पहिले ते मंगळसूत्र घालते आणि हे काढून ठेवते. आणि आता ना केस माझे थोडे वल्लेच होते, कारण की वातावरण एकदम पाऊस म्हणजे पावसाचं प विचारूच नका, पण नाशिकला भरपूर पाऊस चालू आहे असा जोरात. आणि मग त्यानंतर मग म्हटलं चला आता केस काही सुकणार नाही, तर मी काय करते ड्रायरनंच तिकडं जाऊन केस सुकून येते हॉलमध्ये जाऊन, कारण की इकडं बोर्ड नाही आहे आहे पण मग इकडं के किचनमध्ये कसं केस केस होऊन जातात. हॉलमध्ये जर विचारले तर मग तिकडचे तिकडं झाडून आणि आपल्याला भरून घेता येते. त्याकरिता थोडंसं माझ्याकडे सेंट बी होता, म्हटलं चला आता तो बी स्प्रे मारून घेते. आणि केस बघा बघू शकता तुम्ही, असे ओलसरच होते माझे केस, सुकतच नव्हते, वातावरणच ढगाळ होतं तर कसं काय सुकते ना. त्यानंतर थोडेसे इथं तुम्हाला माझा लुक दाखवते, कसं छान वाटत होता. त्यानंतर मग मी माझी मैत्रीण आली <laughs> आणि तिचं मी ब्लाऊज शिवलं काल. तिचं काय म्हणणं होतं माहिती आहे का, की तुम्ही ना माझं ब्लाऊज ना बिघडलं म्हणे. म्हटलं काय बिघडलं, तर ना ते इकडून इकडून जाते म्हणे, उतरत उतरते मला, अगं नॉट व्यवस्थित लावा म्हटलं, काय नाही होणार. आणि मी तुम्हाला इथं दाखवत होते की आम्ही दोघीजणी सेम दिसतो का नाही, कारण की ना आम्ही कोणी बाहेर गेलो ना तर कोणी काय विचार, कोणी तर असं विचारीन जावा जावा आहे का, आणि कोणी विचारतं बहिणी बहिणी आहे का. तर तुम्हाला कसं वाटतं, काय वाटतं नेमकं सांगा. ही माझी शेजारची मैत्रिणी पण, आणि हिच्या हिचे ब्लाऊज ते बाई इकडून माझे शिकायत चालू होती, इकडून असं झालं तिकडून तसं झालं, ही बाई उचकल्यावानी वाटते. अगं म्हटलं त्याला दाबावं लागतं म्हटलं बाई उचकल्यावानी वाटल्यावर. तर त्यानंतर मग मी काय केलं, माझी तयारी करून घेतली, तिला काढून दिलं, मग तुझा आता मला रेडी होऊ दे, तिला काढून दिला. नंतर मग ही दिदी आली होती ना, तिच्याकडून मी आंबडा घालून घेतला, कारण की आंबडा तर आपल्या बस की बात नाही घालायचं, त्याच्यामुळे तिच्याकडून घालून घेतला. आणि आता ती पलीकडची ना तिला साडी घालून दिली. त्यानंतर आता हिला साडी घालून देते आणि फक्त त्यांना साडी घालून, फक्त म्हटलं तुम्हाला साडी घालून आयलायनर लावता येत नाही म्हटलं स्वतः, तेवढंच लावून देणार, त्याच्यानंतर काहीच करणार नाही, कारण की मला वेळ नव्हता, पूजा करायची होती. त्यानंतर माझा समर्थ समर्थ त्रास देतो तो वेगळा, आणि अजून ह्या दोघीच नाही, मला अजून दोघी तिघीची बी तयारी करायची होती, तर त्याकरिता अजून एक जणीची करून झाली होती, त्यासाठी मग <laughs> यांना मला तुम्हाला थोडक्यातच आवरून देणार आहे आज मी. तर हे बघा ही ऋतुजा किती सुंदर अशी तयारी झाली, किती गोड दिसते, आणि तिच्या गालावर डिंपल पडतं तर आणखीन गोड दिसते ती. त्यानंतर आम्हाला समोर आता तर रडत होता, घे म्हणे मला आता भरपूर टाईम झाला ना, खेळतोय नाही, आज झोपणार बी नाही, झोपत बी नाही हा मुलगा, जास्तही त्रास देतो, झोपत नाही म्हणूनच मला थोडासा त्रास होतो याचा, नाही तर बाकी काय नाही. त्यानंतर हिला बी थोडी मस्त तयारी करून दिली. ही परत आली होती बरं का, म्हणजे मामी मावशी पदर मोठा झाला, मग परत तिचा पदर सेट करून दिला. आणि हे बघा इथं पसारा मी किचनमध्ये याच्यासाठीच आवरत होती की, कारण की मला किचन वाट्यावर कसं पसारा ठेवला ना तर मग तिथल्या तिथं तयार करते, ते हॉलमध्ये ठेवायला जागा नाही, आणि खाली ठेवला की मग पोरं एक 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 म्हणजे त समर्थच नाही, पाट शेजारचा बी येतो आणि तो बी घेऊन जातो. त्यानंतर आवरून वगैरे झाले आणि आज ना पाऊस चालू असल्यामुळं आम्ही काय केलं, घरातच पूजा मांडली. हिच्या ना वाट्यावर पूजा मांडतो आम्ही दरवर्षी शीतलच्या, तर म्हटलं तुझ्याच घरात मांडू, कारण की यांच्यावरती रूम आहे तर ते तिथं वरती झोपू शकता, पण आमच्या इथं दोनच रूम असल्यामुळे म्हटलं मी नाही, माझ्या इथं नाही जमणार. मी एक वर्ष मांडली होती, दोन तीन वर्ष झाले आम्ही इच्या इथंच मांडतो. तर पूजा वगैरे मांडून झाली, इथं ना पूजा करतो आम्ही. पहिले ना सगळ्यांनी दिवे वगैरे लावून घेतले.
नंतर जे आपलं संकल्प असतो तो संकल्प सोडला. आणि त्यानंतर ना गणपती अथर्व शीर्ष बोललं, गणपतीचा अभिषेक केला आणि मस्त सगळं बेलफूल काय ते महादेवाला व्हायचं ते वाहून दिलं. त्याच्यानंतर मी इथं कहाणी वाचली. कहाणीच्या नंतर आरती करून घेतली आपली जी कर्पूर गौरम जी भरपूर आरती ज्या दोन तीन महा एक हरतालिकेची आरती होती, एक कर्पूर गौरव होती आणि एक आपली लवलवती विक्रांत ब्रह्मांडी माळा ती एक आरती होती. अशा दोन तीन आरत्या करून घेतल्या. त्यानंतर इथं काय चालू आहे माझं, क्लिप मागं गेली होती वाटतं, मागची पुढं आली ती. त्यानंतर ही शीतल माझी मैत्री, हिचं लग्न ना आम्ही दोघी सेम सेम एजच्या आहे बरं का, थोडं सहा महिन्याचा काही फरक आहे. आणि हिचं लग्न माझ्या लग्नाच्या नंतर झालेलं दोन तीन वर्षांनी, त्याच्यामुळे मी तिच्याकडून दोन तीन नाही चार वर्षांना असं काहीतरी झालेलं आहे. त्याच्यानंतर मी तिच्याकडून पाय पडून घेत असे, तू माझ्या पाय पड. बाकी कॉलनीमध्ये मी सगळ्यात लहान आहे, सगळ्यांच्या पडते. मग ती माझ्यापेक्षा एक लहान आहे असं मी तिला समजते, तिला माझ्या पाय पडायला होते जबरदस्ती आणि ती पडते बरं का. त्यानंतर मग कॉलनीमध्ये आलो आणि इथं समोरच्या ताईने बी पूजा मांडली होती, तर मला चला यांच्या इथं बी यांनी बोलवलं होतं, हळदी कुंकू केलं, तिथं मोठ्यांचं दर्शन घेतलं. त्यानंतर ना आम्ही पूजा कोणी कुठं बी मांडून द्या, पण आमची ना कॉलनीत सगळ्या लेडीजची खासियत आहे की आम्ही एका ठिकाणीच उभा राहून फोटो वगैरे काढतो. त्यानंतर फोटो झाले, या ताईने चहा ठेवला होता, मग इथं आम्ही चहा वगैरे पिला, सगळ्यांनी उखाणे वगैरे सगळं घेतलं. आणि त्यानंतर ना मग आम्हाला जायचं होतं ही फुलोरा दर्शन घ्यायला. जिथं फुलोरा लावला ना तिथं आम्ही दर्शन घ्यायला जात असतो. तर इथं पहिलं ठिकाण होतं, पहिल्या ठिकाणी जाऊन आलो. महादेवाचं मंदिर बी आमच्या जवळच, महादेवाच्या मंदिरात बी जाऊन आलो. तुम्ही शॉर्ट शॉर्ट व्हिडिओमध्ये घेतो व्हिडिओ घेतला मी, क्लिप घेतली, याच्यात घ्यायला विसरून गेली. त्यानंतर हे बघा आमची दीदी काय बोलते.
तर आमच्या इथं आज पूजा मांडली आणि आमची पारू मावशीची खूप मोठी ब्लॉगर झालेली आहे. ती दर्शनाला आली आमच्या फुलोऱ्याचं.
तिला फॉलो करा, सबस्क्राईब.
तिला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
मी यांच्या इथं आले होते, तिला म्हणलं चल दोन शब्द बोल म्हणलं माझ्या व्हिडिओमध्ये, ती बोलली आणि खूप छान मुलगी आहे ती, मला खूप आवडते, प्रत्येक गोष्टीमध्ये एकदम ॲक्टिव्ह आहे. तर त्यानंतर मी महादेवाचं इथं दर्शन घेतलं, त्यानंतर घरी आले आणि आज ना सकाळी डब्बा केला मी, पण त्यांनी नेलाच नाही डब्बा. म्हटलं मग आता ना पटकन स्वयंपाक करते, मग कसं मग भांडणाचं मूळ होऊन जातं, मग नाहीतर असं होऊन जातं, तू केलाच नाही अजून, म्हटलं तो असं होऊन जातं, मग आपल्याला उपवास आहे ना, म्हणून पटकन मग मी ना वरण भात लावून द्यायला. यांना कसं वरण भात आणि एक भाजी दिली ना ते यांचं होऊन जातं, काही जास्त तामझाम करायची गरज नाही पडत. तर मी दोन कुकर म्हणजे डबे होते ना, त्या दो एकदाच वरण भात लावून दिलं, वरण भात झाला आणि त्यांना जेवायला देऊन दिलं. त्यानंतर ना इथं मी माझ्यासाठी दूध आणि दोन केळी घेतल्या. आता ना दिवसा मी चहा पिला होता आणि एक अर्धा ॲपल खाल्लं होतं. त्याच्यानंतर म्हणलं आता संध्याकाळसाठी ना रताळं वगैरे काहीच आणलं नव्हतं, काही लक्षात राहत नाही, टायमावर लक्षात येते ह्या गोष्टी खरंच. त्यानंतर मग मी दूध आणि केळीच घेतल्या, दोन केळी घेतल्या, त्याच्यामध्ये साखर टाकलं आणि मस्त दूध घेतलं आणि आता मस्त असं निवांत बसून खाणार आहे. आणि एवढ्यात ना माझं मस्त पोट भरलं होतं बरं का, खरंच भरल्यासारखं वाटलं. अशा असे केळं खाल्ले ना तर काही एवढं जाणवत नाही, पण असे दूध टाकून केळी खाल्ल्या ना तर मस्त पोट भरल्यासारखं वाटतं. माझे देवा जेव्हा निरंकार म्हणजे असे फळावरचे उपवास राहतात ना, तर मी हेच प्रकार ट्राय करते, केळी अशा दुधात खायचा, कारण की खूप म्हणजे मस्त पोट भरल्यासारखं वाटतं एकदम छान. तर आता मी तर मस्त खाऊन <laughs> घेते आणि त्यानंतर ना आम्हाला जागरण बी करायचे, ते पुढं मी तुम्हाला बोलणारच आहे. तर माझं इथं आता केळी वगैरे खाऊन होते आणि त्यानंतर मी पटकन असे भांडे वगैरे धुवून घेते. म्हणजे कसं पटकन आवरले की मग आपल्याला पुढे जाऊन बसता येतं. आणि मला ना अकरावा अध्याय वाचायचा होता शिवलीला अमृतचा, तर मग मी म्हटलं शीतलच्या तिथं जाऊन वाचून घेईन. तिनं काय केलं, तिनं ना सहा वाजता वाचून घेतला, पण मी तिच्या इथं गेलेच नव्हते. सहा वाजता घरातच माझं आवरावरी चालू होती आवरावरी चालू होती म्हटलं तिथं. तर मग म्हटलं चला आता ना पटकन आवरून घेते आणि सगळ्या बाया येणारे भजनासाठी, त्याच्या अगोदर म्हटलं मीच जाते आणि शिवलीला अमृतचा अकरावा अध्याय वाचून घेते. म्हणजे कसं काहीतरी सेवा केल्यासारखं जाणवतं, मग वाटतं ना आपल्याला उपवास आहे बा, उपवास असल्यासारखं. हे पूजापातीमध्ये ना खरंच काही गोष्टी ना आपल्याला उपवास आहे हे असं काही कळत नाही. आणि एक गोष्ट अजून सांगायची तुम्हाला, हे माझं ब्लाऊज तुम्हाला कसं काय वाटलं ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. <laughs> जे मी ना काल अर्जंटमध्ये शिवलं, साडी ना मला दिवाळीला माझ्या आईने घेऊन दिली होती. किचन ओटा आवरून झाला आहे आणि तुम्हाला ना टायमिंग दाखवते. आज माझं चक्क नऊ वाजता आवरलं आहे सगळं. माझं नऊला आवरलं म्हणून मी साडेनऊला तिथे जाऊन बसले. आणि शिवलीला अमृतचा अकरावा अध्याय होता ना तो मी घेतला सगळं यायच्या अगोदर. मग सगळ्याजणी आले आणि त्यानंतर मग आम्ही हरिपाठ घेतला. हरिपाठाचं पुस्तक होतं माझ्याकडे छोटं, तर पाहूनच येतो पण येतो मला हरिपाठ. मग मी घेतला, मग आवडतो बी मला हरिपाठ घ्यायला. कसं आहे आमच्या गावाकडनं रोज सायंकाळी हरिपाठ होतो, तो कानावर शब्द पडायचे ना, तर आवड आहे मला त्या हरिपाठाची. त्यानंतर हरिपाठ झाला आणि त्यानंतर आम्ही छोटे मोठे थोडेसे भजनं जे भोले बाबाचे ज्याला जेवढे येईल तेवढे भजनं चालू होते. आणि माझा समर्थपाद झोपला नव्हता अजून. आणि मी दुपारी मग ना दूध केळी खाल्ली आणि तेव्हा मी थोडं दूध ठेवलं होतं. म्हटलं कसं सायंकाळी थोडासा चहा होऊन जाईल झोपा आल्या तर. तर मग इथं मग हिला म्हटलं, हिच्याकडं दूध आणि साखरपत्तीचे सगळं घेऊन आले. हिला म्हटलं तू ठेव म्हटलं चहा, कसं ज्याच्या त्याच्या घरचं जरा त्याला गॅसची सवय असते, म्हटलं मी काय ठेवत नाही. मग तिला मी चहा ठेवायला लावला. परत मग आम्ही चहा वगैरे पिला आणि हिला म्हटलं चला आता तू एकदा टाईम बाकी होता, म्हटलं अकरावा अध्याय वाच म्हटलं, तिला फास्ट येतो, तिला वाचायला लावलं. मग तिने अकरावा अध्याय घेतला. त्याच्यानंतर मग बारा वाजले आणि शिवस्तुती घेतली आणि त्याच्यानंतर ना मग आम्ही आरती करून घेतली. आणि चला मैत्रिणींनो, आता मी माझ्या व्हिडिओचा एंड इथंच करते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.